Swapnapurti navodaya academy तथा गुरुकुल अंबड अंबडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. काही अडचणीमुळे काही दिवस व्हिडिओ बनवता आले नाही, परंतु आजपासून परत एकदा आपण पुढील व्हिडिओ नियमितपणे टाकणार आहोत. या यूट्यूब चॅनलचा उद्देश ग्रामीण भागातील इयत्ता चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांना नवोदय आणि शिष्यवृत्तीचं मोफत मार्गदर्शन करणे हा आहे. तर आजच्या घटकाचं नाव आहे पदावली. पदावली त्यालाच आपण BODMAS असं म्हणतो. पदावली शिकत असताना नेमक्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि पदावली सोडविण्याचा क्रम नेमका कसा आहे आणि पदावली हा जो घटक आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, आता आपण पाहिलं असेल T C S I B P एसच्या परीक्षांना देखील तीन ते चार पदावली प्रत्येक पेपरला येत होत्या. तर लहानांपासून स्पर्धा परीक्षेपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी पदावली हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. तर चला आपण आता जास्त वेळ न घालता डायरेक्ट आपण घटकाकडे वळू. तर पदावली सोडवत असताना त्याचा एक विशिष्ट असा क्रम असतो. पदावली सोडवण्याचा जो क्रम आहे तो आपल्याला या स्लाइडवर दिसत आहे. यामध्ये सर्वप्रथम सर्वप्रथम कंस सोडवावा. पदावलीमध्ये जर रेषीय कंस असेल तर तो अगोदर सोडवावा. दिलेल्या पदावलीचं निरीक्षण करायचं आणि सर्वप्रथम कंस असेल त्या पदावलीत तर कंसामध्ये ज्या क्रिया असतील त्या सर्वप्रथम करायच्या. आणि जर रेषीय कंस असेल म्हणजे त्याच्यावर अशी रेष असते, समजा दोन गुणिले तीन असं पदावलीतला एक भाग आहे आणि त्याच्यावर अशी एक रेष आहे, तर तो रेषीय कंस आपल्याला अगोदर सोडवावा लागतो. त्याचेही उदाहरणं आपण नंतर घेऊच. सर्वप्रथम पहिला पॉइंट आहे पदावली सोडवत असताना सर्वप्रथम कंस सोडवावा. एकाच वेळी जर दोन तीन कंस आले तर सगळ्यामध्ये आतमध्ये जो कंस आहे तो अगोदर सोडवावा. ते उदाहरणामध्ये स्पष्ट होईलच. कंसानंतर चा ची चे चा हा भाग सोडवावा. म्हणजे पदावलीमध्ये असे जर शब्द आले तर त्याचा अर्थ असतो गुणिले आणि तो भाग कंसाच्या नंतर आपल्याला सोडवायचा आहे. त्यानंतर भागाकार सोडवावा, भागाकारानंतर गुणाकार सोडवावा आणि गुणाक भागाकारानंतर गुणाकार सोडवावा. हा पॉइंट जरा कॉपी पेस्ट झाला चुकून तो.
आणि शेवटी शेवटी बेरीज व वजाबाकी ज्या क्रमाने असेल त्याच क्रमाने सोडवावी. पहा, सर्वप्रथम कंस, जर रेषीय कंस असेल तर तो, त्यानंतर भागाकार, त्यानंतर गुणाकार आणि शेवटी बेरीज आणि वजाबाकी ज्या क्रमाने असेल त्या क्रमाने सोडवावे. तर याचा शॉर्टकट आहे रे कंचे भागू बेव, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणतो BODMAS. इंग्रजीमधून आपण त्याला म्हणतो BODMAS. या क्रमाने पदावली आपल्याला सोडवायची आहे. तर आपण आता डायरेक्टली उदाहरणांकडे वळू. पहा, आता या ठिकाणी एक पदावली आहे, ती आता आपल्याला सोडवायची आहे. पदावलीमध्ये काय दिलंय? पंधरा भागिले पंधरा गुणिले पंधरा अधिक पंधरा वजा पंधरा. पहा, तर सर्वप्रथम आता आपल्या पदावलीचा जो नियम आहे, पदावली सोडवण्याचा जो क्रम आहे त्याचा आपण विचार करू आणि यामध्ये कंस आहे का याचा विचार करू. तर आहे का याच्यामध्ये कंस? नाही, कंस नाही आहे, रेषीय कंस नाही आहे. मग त्यानंतरची पायरी कोणती आहे आपली? त्यानंतर आपण बघतो भागाकार. भागाकार आहे का यामध्ये? तर यामध्ये आपल्याला भागाकार दिसतोय, पंधरा भागिले पंधरा. मग पंधरा भागिले पंधरा, पंधराने पंधराला भागल्यावर उत्तर काय येईल? एक. पुढचा भाग जशाच तसा घ्यायचा, गुणिले पंधरा अधिक पंधरा वजा पंधरा. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? नाही. भागाकार आहे का? नाही. गुणाकार आहे का? हो. मग हा गुणाकार आपल्याला सोडवायचा आहे. पंधरा एक पंधरा अधिक पंधरा वजा पंधरा. पुढचा पॉइंट होता आपला शेवटी बेरीज व वजाबाकी ज्या क्रमाने येईल त्या क्रमाने सोडवायची. यामध्ये मग अगोदर बेरीज आलेली आहे, पंधरा आणि पंधरा झाले तीस, तीस वजा पंधरा, एकच पायरी राहिली शेवटी. तीस मधून पंधरा गेले पंधरा. फायनल आन्सर आलं या पदावलीचं पंधरा. या पायरीने आपण उदाहरण सोडवलं तर या पदावलीचं शेवटी आन्सर काय आलेलं आहे? पंधरा. सगळे पंधराच होते, आन्सर देखील पंधराच आलं. ठीक आहे, पुढचं उदाहरण घेऊ आपण.
पहा, वीस भागिले पाच भागिले दोन अधिक सोळा भागिले आठ गुणिले दोन अधिक कंसामध्ये दहा भागिले पाच गुणिले कंसामध्ये तीन अधिक दोन. आता या ठिकाणी पदावलीचं जर निरीक्षण केलं तर कंस दिसतो का आपल्याला? कंस, हा भरपूर कंस या ठिकाणी दिसतात, बरेच कंस आलेले आहेत. मग आता अशा वेळेस आपल्याला प्रथम काय सोडवायचं आहे? कंस सोडवायचा आहे. तर बघा आता सर्वप्रथम आपण इथं कंस सोडू आता. हा, तर एक कंस, दोन, तीन, चार. आता सगळे वेगवेगळे कंस आहे त्यामुळं सगळे सोबत सोडवायला सुरुवात केली तरी चालेल. एकात एक जर कंस आले तर मात्र मग एक एक कंस आपल्याला अगोदर सोडवावा लागतो. तर ठीक आहे, एक एक कंस सोडू आपण. वीस भागिले पाच, मग इथं काय येईल बघा, वीसला जर पाच न भागलं तर काय येतं? पाच चौक वीस. एक मिनिट, याला डायरेक्ट आपण बाहेरच काढून टाकू कंसाच्या. वीस भागिले पाच, इथं काय आलं? चार भागिले दोन अधिक सोळाला जर आठ न भागलं तर किती उत्तर येईल? आठ दोन्ही सोळा, दोन गुणिले दोन अधिक दहाला पाचने भागलं तर पाच दोन्ही दहा, दोन उत्तर आलं, गुणिले तीन अधिक दोन पाच. सगळे कंस या ठिकाणी निघून गेलेले आहेत. दिलेल्या पायरीवर कंस दिसतो का? नाही. भागाकार दिसतो का? हो. मग भागाकार सोडवायचा. हा एवढाच भागाकार आहे, बाकीच्या भागाला काहीच करायचं नाही. चारला दोनने भागलं काय येईल? बे दोन्ही चार. बाकीचा भाग जशास तसा लिहून घ्यायचा. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? नाही. भागाकार आहे का? नाही. गुणाकार आहे का? हो. तर मग गुणाकार कोणत्या कोणत्या ठिकाणी आहे? इथं एक आहे, इथं एक आहे. मग दोनला दोन अधिक बेदोनी चार अधिक बेपंचे दहा. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? चाचीचे भागाकार, गुणाकार, बेरीज. हा मग बेरीज आहे, फक्त बेरीजच आहे सगळ्यांची, करून टाकायची. मग चार आणि दोन सहा, दहा आणि सहा सोळा. या पदावलीचं फायनल आन्सर आलं सोळा. तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे पूर्ण स्टेप याच्या लिहून घेऊ शकता. नेक्स्ट एक्झाम्पल, पुढचं गणित घेऊ आपण.
दिलेल्या पदावलीमध्ये कंस आहे का? आहे का कंस? हा, फार मोठा कंस आहे एकच. कंसाच्या आतमध्ये पुन्हा त्याच क्रमाचा विचार करायचा. परत कंस आहे का? नाही. चाचीचे आहे का? हा, इथं आला आता चाचीचे. म्हणजे भागाकाराच्या अगोदर आपल्याला काय सोडावं लागतं? चाचीचे हा भाग सोडावा लागतो. म्हणजे कोणता भाग येईल याच्यात? एवढा भाग येईल, बरोबर. चोवीस भागिले पाच चे तीन छेद पाच हा भाग येणार आहे. इथं कन्फ्युजन होऊ शकतं, तुम्ही आधी भागाकार सोडू शकता. त्यामुळं इथं चाचीचे हा भाग अगोदर येणार आहे. मग चोवीसला चोवीस भागिले पाच चे म्हणजे गुणिले तीन छेद पाच हाच भाग आपल्याला सोडवायचा आहे. पुढचा भाग जशाच तसा लिहू, त्याला काहीच करायचं नाही आत्ताच. वजा तीन गुणिले पाच बरोबर किती ते तर शोधायचं आहे आपल्याला. ही स्टेप करू. पाच एका पाच, पाच एका पाच, पाच पाच कटले. राहिलेला भाग कसा लिहिता येईल बघा आता. चोवीस भागिले तीन गुणिले तीन अधिक सोळा वजा तीन गुणिले पाच. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? आहे. कंस मोठा आहे, त्याच्या आतमध्ये परत तोच क्रम. कंस आहे का? नाही. चाचीचे आहे का? नाही. भागाकार आहे का? आहे. मग हा भागाकार आपल्याला सोडावा लागेल आता. चोवीसला तीनने भागलं, तीन आठ हे चोवीस गुणिले तीन अधिक सोळा वजा तीन गुणिले पाच. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? आहे. चाचीचे नाही. भागाकार गुणाकार आहे, हा गुणाकार आहे. मग आठ त्रिक चोवीस अधिक सोळा वजा, हा हा पण एक गुणाकार आहे, वजा तीन पाचे पंधरा. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? आहे. त्यामध्ये चाचीचे नाही, भागाकार नाही, गुणाकार नाही, बेरीज वजाबाकी आहे. ज्या क्रमाने त्या क्रमाने सोडू. चोवीस आणि सोळा चाळीस, चाळीस वजा पंधरा, फायनल आन्सर चाळीस मधून पंधरा गेले किती राहतील? पंचवीस. ह्या पदा ही पदावली सोडवल्यानंतर फायनल आन्सर काय आलं त्याचं? पंचवीस. अशा पायऱ्यांनी जर तुम्ही पदावली सोडवीत गेलात तर तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. चला नेक्स्ट एक्झाम्पल घेऊ आपण.
दिलेल्या पायरीवर कंस आहे का? आहे, भरपूर कंस आहेत. सोडू आपण मग. पहिल्यांदा आपल्याला हा भाग, हा एक कंस, हा एक कंस, हे थोडं बाहेर गेला, हा एक कंस. वीसला पाच न भागल्यानंतर काय येईल? पाच चौक वीस, आन्सर आलं चार, भागिलेला भागिले दोन अधिक सोळाला आठने भागलं, आठ दोन्ही सोळा, अधिक दहाला पाचने भागलं, पाच दोन्ही दहा, गुणिले त्या कंसामध्ये काय आहे तीन अधिक दोन, काय येईल त्याचा आन्सर पाच. दिलेल्या पायरीवर कंस दिसतो का? दिसतो का? नाही. चाचीचे भागाकार आहे, भागाकार आहे. मग हा भागाकार आपल्याला अगोदर सोडवायचा. आता हा भागाकार, हा भागाकार सोडवायचा. बघा आता लक्ष द्या. चारला दोन न भागल्यावर काय येईल मग? दोन अधिक दोन अधिक दोन गुणिले पाच. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? चाचीचे भागाकार गुणाकार, गुणाकार आहे ना? नाही का? <clears throat> हम्म कुठं? चार भागिले दोन अधिक दोन अधिक दोन गुणिले, अरे देवा, काहीतरी मिस्टेक झाली. थांबा थांबा थांबा, आपण पहिल्यापासून घेऊ. एक मिस्टेक झाली काहीतरी. चला पहिल्यापासून घेऊ आपण. हा कंस सोडू आपण. वीसला पाच न भागलं, पाच चौक वीस, बरोबर, भागिले दोन <clears throat> अधिक सोळाला आठने भागलं, आठ दोन्ही सोळा गुणिले दोन अधिक दहाला पाचने भागलं, पाच दोन्ही दहा गुणिले तीन अन दोन पाच. आता बरोबर आहे आपलं, आहे का नाही? आता बरोबर आहे. तर ते एक मिस्टेक झाली होती आपली. चला या पायरीवर कंस दिसतो का आपल्याला? नाही. हा भागाकार सोडू मग आपण अगोदर. चारला दोनने भागलं, बे दोन्ही चार, अधिक दोन गुणिले दोन अधिक दोन गुणिले पाच. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? नाही. चाचीचे नाही. भागाकार गुणाकार, गुणाकार दिसतोय आपल्याला. बघा गुणाकार या ठिकाणी इथं एक आहे, इथं एक आहे.
मग आता ह्या दोनला दोन अधिक बेदोनी चार अधिक बेपंचे दहा. दिलेल्या पायरीवर आता ना कंस आहे ना भागाकार आहे ना गुणाकार आहे, फक्त बेरीज उरली. या सर्वांची बेरीज करून टाकायची. दहा आणि चार चौदा, चौदा आणि दोन सोळा. फायनल आन्सर किती आलं मग? सोळा. बरोबर. हां, चला पुढचं उदाहरण घेऊ. खालीलपैकी कोणते पंचवीसच्या समान नाही? म्हणजे अशी कोणती पदावली आहे ह्या चार पर्यायामध्ये की ज्याचं उत्तर पंचवीस येणार नाही, असा ह्या प्रश्नाचा अर्थ झाला. एक एक भाग आपण सोडू. पहिल्या नंबरचं उदाहरण सोडू. पन्नास वजा शंभर भागिले चार. सर्वप्रथम कंस सोडवायचा. कंस म्हणजे शंभरला चारने भागलं किती येईल? पंचवीस. पन्नास मधून पंचवीस गेले पंचवीस. हे पर्याय असा आहे की त्याचं उत्तर पंचवीस येतंय, हे आपल्याला हे आपलं उत्तर नाहीये. असा पर्याय शोधायचा आहे ज्याचं उत्तर पंचवीस येणार नाही. चला मग नेक्स्ट घेऊ आपण, दोन नंबरचं घेऊ. वीस अधिक वीस भागिले चार. वीसला सर्वप्रथम कंस सोडावं लागेल आपल्याला. चार वीस, वीसला चार न भागल्यावर किती येणार आहे? वीस अधिक चार पंचे वीस. किती आलं उत्तर? पंचवीस. म्हणजे याचं पण येत आहे. चला तीन नंबर घेऊ. तीन नंबर इथं घेऊ आपण. दहा अधिक पाच गुणिले दोन अधिक दहा वजा पाच. याचं उत्तर पंचवीस येतं का बघू आपण. दहा अधिक हा कंस पाच दोन्ही दहा अधिक दहा मधून पाच गेले पाच, दहा आणि दहा वीस आणि पाच पंचवीस. याचंही उत्तर पंचवीस आलं. म्हणजे आता करून बघण्याची गरजच नाही, चौथ्याचं उत्तर येणारच नाही, तरी आपल्या खात्रीसाठी आपण करून बघू. चोवीस अधिक दोन गुणिले एक, चोवीस अधिक बे एक बे, चोवीस आणि दोन सव्वीस. याचं उत्तर मात्र सव्वीस आलं. म्हणजे पर्याय क्रमांक चार असा होता ज्याचं उत्तर पंचवीस येणार नाही. ठीक आहे, चला पुढचं लास्ट एक्झाम्पल.
दिलेल्या पदावलीमध्ये कंस आहे का? आहे. हा भाग इकडं आलाय थोडा, दोन वजा एक असा आहे तो, अशी पदावली आहे. चला, दिलेल्या पायरीवर कंस आहे का? आहे. कंसाच्या आतमध्ये विचार करू, कंस आहे का? नाही. चाचीचे भागाकार आहे, हा येतो भागाकार, बाकीच्याला काहीच करायचं नाही. अठरा भागिले नऊ वजा चार अधिक बत्तीस भागिले चार अधिक दहाला दोनने भागलं बेपंचे दहा वजा एक, बरोबर. हा, दिलेल्या पायरीवर कंस आहे का? आहे. मग हाच भाग सोडवायचा आहे आपल्याला अजून. अठरा भागिले नऊ वजा चार अधिक बत्तीस भागिले पाच आणि चार नऊ, नऊ वजा एक. परत आपल्याला तो कंसच सोडवायचा आहे. अठरा भागिले नऊ वजा चार अधिक बत्तीस भागिले नऊ मधून एक गेला आठ, आता गेला कंस. दिलेल्या पायरीवर कंस आहे का? नाही. चाचीचे नाही. भागाकार आहे, भागाकार आहे. किती ठिकाणी आहे बघा भागाकार, या ठिकाणी एक आहे, या ठिकाणी एक आहे. मग आपल्याला काय सोडावं लागेल आता? भागाकार. अठराला नऊने भागलं, नऊ दोन्ही अठरा वजा चार अधिक बत्तीसला आठने भागलं, आठ चौक बत्तीस. दिलेल्या पायरीवर आता फक्त बेरीज आणि वजाबाकी उरली. तर सर्वप्रथम आपण आहे तसं केलं तरी चालेल किंवा चिन्ह एकत्रीकरण केलं तरी चालेल. याला कोणतं चिन्ह आहे? प्लसचं चिन्ह आहे. मग चारला पण प्लसचं चिन्ह आहे. चार आणि दोन सहा, सहा वजा चार, फायनल आन्सर किती येईल? दोन. किंवा आहे तसं जरी सोडवलं कसं बघा, प्लस आणि मायनस विरुद्ध चिन्ह आल्यानंतर आपण काय करतो? वजाबाकी करतो. चार मधून दोन गेले दोन, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं अधिक चार. परत विरुद्ध चिन्ह क्रिया वजाबाकीची, चार मधून दोन गेले दोन, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं. अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने केलं तरी उत्तर आपलं बदलणार नाहीये. त्यानंतर अशा पद्धतीनं पदावली हा घटक पाच ते सहा उदाहरणांच्या साहाय्याने आणि त्याचा क्रम कसा सोडवायचा याची आपण सविस्तर माहिती पाहिली. हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमचे नोट्स तयार करू शकता आणि नवोदय विद्यालयाचा पेपर, पाचवी नवोदयचा पेपर जो आहे तो अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला होणार आहे. लवकरच आपण पाठीमागचे दोन चार वर्षाचे जे पेपर आहे त्याचे एक्सप्लेनेशन सुद्धा ह्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. धन्यवाद.